नमस्कार. काही दिवसात आपण बघतोय की मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आपल्याला सगळ्यालाच व्हिडिओवर पाहायला मिळते आपल्याला. पुण्यातलं कुटुंब, कुटुंबच नव्हे तर पूर्ण पिढी या धबधब्याच्या नादात आणि ह्या पाण्याच्या नादात निघून गेली. आपल्याला अंदाजही नसतो, अजून पूर्ण पाऊस पडून गेलेला नाही आहे. जो हॅवी रेन असतो, जो जोरदार पाऊस असतो, तो पडून निघून गेलेला नाही, तरीसुद्धा ही लोकं ह्या धबधब्यांच्या, डॅमच्या नादात अशा ठिकाणी जातात आणि मृत्युमुखी पडतात. अख्खं कुटुंब गेलं, अख्खी पिढी गेली निघून. असे गेले 10-12, ह्या 10-15 वर्षात असंख्य लोक गेले असतील. 10-15 वर्षापूर्वीच्या कालावधीत धबधबे, होला, हे डॅम, ह्या अशा प्रकारचा कुठलाही प्रकार नव्हता. पण हे गेले ह्या 10-15 वर्षाच्या कालावधीत ह्याचं फॅड इतकं वाढलं ना की, आणि हा कुठला आनंद घेण्याचा प्रकार आहे हाच मला कळत नाही. जो आनंद घेण्याच्या प्रकारात आपला अनिश्चित जीव जाण्याची खात्री आहे, अनिश्चित जीव जाण्याची खात्री आहे, तिथं लोकं आवर्जून जात आहेत. ह्या आनंदाच्या नादात आपण आपला जीव गमावतो हे विसरता कामा नये. मला फक्त एवढंच ह्या जे धबधबे, वॉटरफॉल्स आणि बाकीच्या डॅम्स वगैरे जाणाऱ्यांना, मूर्ख लोकांना एवढंच सांगायचं आहे, झक मारा, आपल्या घरात आंघोळी घ्या, ड्रमच्या ड्रम घ्या, पण अशा ठिकाणी तुम्ही किंवा तुमच्यासोबत इतरांना घेऊन जाऊ नका. मरायचं असेल तर स्वतः जाऊन मरा. ह्या गेल्या 20 वर्षात इतके मी प्रसंग बघितलेत, दरवर्षी इतके लोक दगावतात आणि तरीसुद्धा इतका मूर्खपणा मी कुठेच बघितला नाही. ज्या ठिकाणी लोक दगावले आहेत, ज्या ठिकाणी लोक मृत्युमुखी पडले, त्या ठिकाणी लोक पुन्हा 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 जातात. काहीतरी निसर्गाची, नैसर्गिक निसर्गाची व्हिज्युअल किंवा दिसणारी, न दिसणारी, म्हणजे ह्या शक्तीचा सुद्धा विचार करा आणि घरात किती हवी तेवढी आंघोळी घ्या, पण आपण अशा ठिकाणी जाऊन आपलं आयुष्य गमावू नका, एवढीच आपल्याला.